हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. आज आमच्या पुण्यामध्ये खूपच पाऊस झाला अचानक, त्यामुळे यायला उशीर झाला. सगळ्यांना खायला देता देता वरती यायला खूपच उशीर झाला. आणि आमचे हे हिरो लेक वाट पाहण्यात पाहून पाहून दमले. ब्रूस बोल, चल लवकर बोल ना ब्रूस. हे पहा, खूपच अंधार झालेला आहे. आता करणार काय? राधा चल लवकर ये राधा. जॉय, बाकीचे कुठे गेले आपले हिरो? थांबा थांबा एक मिनिट ब्रूस. राधू नो मस्ती हा. जॉय, खूपच उशीर झाला आज, कारण लेकरं वाट पाहतात हो. टेकड्यांवरती काय खायला मिळते आणि यांना जे लोक फिरायला येतात ते साधं दहा रुपयाचा पार्लेजी बिस्किटचा पुडा पण घेऊन येत नाही आहेत. खूपच भीती वाटते खरं तर, पण काय करणार. जॉय, चलो बाय. दिसतंय का? चल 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 राणी, चल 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 पटकन चल, अंधार झाले बाळा, चल पटकन. हाय फ्रेंड्स, सगळ्यांना खायला देऊन देऊ उशीर झाला आता टेकडीवर जायला. खूपच अंधार पडलाय, भीती पण खूप वाटते, पण करणार काय, कारण इतकी वाट पाहत असतात आतुरतेने. आज खूपच पाऊस झाल्यामुळे यायला उशीर झालाय. हे पहा, आणि अशा जंगलात यांना काय खायला मिळते. हे पहा, खूपच अंधार झालाय, मलाच भीती वाटते कारण खाली खूपच अंधार झालेला आहे. हे आले मागं बघा, वरती टेकडीवरती पोचवायला. जॉय येऊ नकोस हा, जॉय येऊ नकोस, अंधार झाला. य दिसतंय का बघ काय खाली? काहीच दिसत नाहीये. खूप अंधार झालेला आहे, झाडीतून जावं लागते त्यामुळं काय, कारण आमचे तीन हिरो वरती आहेत टेकडीवरती, त्यांच्यासाठी जावंच लागते.
चल बाबू, येतोय, ये लवकर, चल ये ये. ऐका, खूप म्हणजे खूपच उशीर झाला. नशीब इकडे थोड्याशा लाईटी आहेत, त्यामुळे टेकडीवर. हा बघा नजारा टेकडीवरचा. आज पुण्यामध्ये सगळीकडे खूपच पाऊस झाला आणि तोही अचानक, त्यामुळे यायल्यावरती खूपच उशीर झाला. कारण रात्रभर यांना झोप पण लागत नाही, थंडी, पाऊस, आणि आता पाऊस यायला सुरुवात झाली.
मी तर आता माझे थोडे बिस्किट संपलेत, ऑर्डर दिले मी आल्यानंतर.
बोला ना मॅडम, बोला थोडं आमच्या स्ट्रीट डॉगीसाठी.
ये ये हमारा यश लॉन का हिल है, जहाँ पे हम अ, जितने भी डॉग्स हैं यहाँ पे हम उनका ध्यान रखते हैं. तो इसमें से ये प्यारे से अ, रानी है और उसके पेरेंट्स है.
तुम्ही दिसत नाही सर, आप कैमरा लगाओ ना इधर.
<laughs>
हाँ, तो मैडम दिखाई देंगे ना.
और ये इतने खुश होते हैं जब हम उनको इतना, मतलब इतनी छोटी सी खुशी हो सकती है इतने मामूली से डॉग फूड के वजह से भी. ये देख के हमें ऐसा लगता है कि लाइफ में कितना कुछ सीखने जैसा है.
कैमरामैन, लाइटमैन उधर <laughs> उनका नहीं चेहरा आ रहा है ना.
<laughs> और ये वीर है.
ए डॉन, नो वीर. म्हणजेच प्रत्येकानेच मदत केली पाहिजे ना यांच्यासाठी, कारण आपल्या टेकडीवरती काय एवढे लोक येतात, पण काय यांच्यासाठी फक्त दोन तीन लोकच आहेत की मदत करतात.
हम्म. कोणी काय करत नेक्स्ट टाइम जेव्हा कोणी कधी तुम्ही यशवंत याल, प्लीज एक डॉग डॉगसाठी एखादा पुडा घेऊन या नक्की खाण्यासाठी. <laughs> Thank you.
हम्म. राणी, कसं दिसतोय अंधार? राणी ये लवकर, चल खा, पाऊस आलाय खूप, मी भिजले. राणी चल ये, चल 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 बाळा. ही आहे आमची राणी. पावसामुळे खूपच अंधार झाला आहे. ये बाळा. ब्रुस, ब्रुस तिला, ब्रुस तू खाल्ले? ब्रुस बघा आता ही गँग तिला खाऊनच देना. जॉय, चलो बाय. मीरा, मेरी मीरा राणी दिसतेस का तू याच्यात? दर तुला इकडे चल मेरू, दर मेरू. काय करायचं लेकरांना पावसात काय खायला आहे टेकड्यावरती, नाही पाणी. तू दिसतच नाही मीरा मला, कुठे आहेस तू? सर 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 हो ये, चल तिकडं, तिकडं चल मग. हं. चला इकडे जॉय, इकडे तू ये, इकडे जॉय.
चला बाय सगळे बच्चे, सगळे बच्चे. हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. आज पाऊस खूप होता, त्यामुळे उशीर झाला, कारण रोजच पाऊस अचानक चारच्या नंतर येतो आणि त्यामुळे लेकरांना खायला द्यायला उशीर होतो. ए चल ये इकडे, चल चल ये पटकन, चल ये, चल ये, यो चल ये, ये बाळा, चला ये लवकर, खा पटकन खा, मी साईडला होते, चल खा खा पटकन. मी यांना रस्त्याच्या कडेला फुटपाथलाच देते, कारण इथं रोज रोज म्हणजे रोज लोक भांडण करतात काही कारण नसताना. तुमच्या घरी घेऊन जा, तिथं खायला घाला, आणि कोणाला प्रत्येकाच्या तोंडाला तोंड देत राहणार आहेत आपण. रस्त्याच्या कडेने अनेक लोक येतात, पण खायला घालायचं काम नाही करत, पण बोलायचं, त्रास द्यायचंच काम करतात. अय पिलू ये, चल ये, अय हिरो धर इकडे. काय करतोय, काय करतोय खाली? पिल्लू ये इकडे, धर खायला, ये लवकर, हे घे, ये पटकन, ये लवकर, खा खा लवकर, ये बाहेर पटकन ये, पाऊस आलाय खूप, ये पटकन. आओ हे पिल्लू, काय रे, काय रे हिरो, काय पाहिजे? गाडीवर बस, चल गाडीवर बस, जम्प कर, कर जम्प, इकडे गाडीवर बस, बस गाडीवर, गाडीवर बस अगोदर, गाडीवर, इकडे गाडीवर बस, बस गाडीवर. कसं बसतो? कर जम्प, कर कर जम्प. बसता येत नाही ना, गाडी खड्डे येते. थांब थांब, मी पलीकडे येते इकडे. ओ my God, काय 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 धर, चल ये, चल ये.
Good boy. हे पिल्लू, सोना मोना, ए सोना मोना, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. आज खूपच पाऊस आहे. हा जो आनंद असतो ना यांना खायला पाहताना, शब्दात व्यक्त करता येत नाही, कारण आज पाऊस आहे आणि यांना खरं खाण्याची खूप गरज आहे लेकरांना जेवण भेटण्याची. कारण प्रत्येक जण फक्त स्वतःच्या पोटाचा विचार करतो, कधीतरी दुसऱ्यांसाठी जगून बघा थोडा वेळ. चल ये बाळा, बाय. मोटू आला आमचं मोटू, हा दुसरा मोटू. चल ये. हे प्रेम कोणाला समजणार नाही. ही लेकरं किती जीव लावतात. हम्म ए मोटू, छोट्या आणि मोठ्या, चल ये, चल ये, चल ये इकडे. खाऊ खायचा ना, चला या. आणि असं प्रेम मिळायला ना खूप मोठं नशीब लागतं. ते मला परमेश्वराने हे नशीब दिले की मी खरंच ही लेकरं माझ्या आयुष्यात आले, मी एवढे आनंदी सुखी, आणि परमेश्वराने मला एवढं भरभरून प्रेम करणारी लेकरं दिलेत ना. हे चल ये. मी माझं खूप मोठं नशीब समजते आणि त्या परमेश्वराचा आभार मानते की त्याने मला एवढी सुंदर लेकरं दिले. चल इकडे, इकडे लवकर, इकडे चल. पेट भरके खालो. ये लवकर, ये इकडे, ये पटकन, इकडे ये लवकर. वेड आहे का बाबुली तू? वेड आहे का तू? इकडे चल, ये वरती, ये, ये वरती, इकडे ये लवकर, इकडे वरती.